मनुष्य हा स्वतःवर ठेवलेल्या विश्वासावरच घडत असतो. जसा विश्वास तो स्वतःवर ठेवतो तसाच तो भविष्यात घडत जातो. आयुष्य आरशासारखे आहे. जर तुम्ही हसाल तर ते तुमच्याकडे पाहून हसेल. कासवाच्या गतीने का होईना पण दररोज प्रगती ही केलीच पाहिजे. बरेच ससे येतील आडवे, परंतु त्यांना हरवण्याची धमक आपण ठेवलीच पाहिजे. छत्री पाऊस थांबवू शकत नाही, पण पावसामध्ये उभे राहण्याचे धैर्य देते. त्याचप्रमाणे आत्मविश्वास यशाची हमी देत नाही, परंतु यश प्राप्त करण्याची प्रेरणा नक्की देते. चुकी त्याच व्यक्तीकडून होते जो काम करतो. निरुपयोगी लोकांचे जीवन तर दुसऱ्यांचे वाईट शोधण्यामध्येच निघून जाते. इतरांवर विश्वास ठेवला तर तो कमकुवत बनतो, पण स्वतःवर ठेवला तर ताकद बनतो. ज्या मनुष्याने आयुष्यात कोणती चूकच केली नाही याचा अर्थ समजून जा की त्या मनुष्याने आयुष्यात काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलाच नाही. त्यामुळे चुका करा व पुढील वेळेस त्या चुका सुधारा, हे जिवंत असल्याचे लक्षण आहे. परमेश्वराच्या प्रत्येक निर्णयावर आनंदित व्हा, कारण परमेश्वर ते देत नाही जे आपल्याला आवडते, उलट परमेश्वर तेच देतो जे आपल्यासाठी चांगले आहे. आपण थोडा वेळ अजून झोपू शकता आणि अपयशाचा सामना करू शकता किंवा यशाचा पाठलाग करण्यासाठी आपण त्वरित उठू शकता. निर्णय तुमचा आहे. संघर्षामध्ये माणूस एकटा असतो आणि यश मिळाल्यानंतर संपूर्ण जग त्याच्या सोबत असते. सुरुवात करण्यासाठी महान असणे आवश्यक नाही, पण महान होण्यासाठी सुरुवात करावी लागते. जागे व्हा आणि उत्कटतेने नवीन दिवसाची सुरुवात करा. नाती रक्ताची नसतात तर ती भावनांची असतात. जर भावना असतील तर एखादा अनोळखी व्यक्ती आपला वाटू शकतो आणि जर भावनाच नसेल तर आपलेच लोक अनोळखी वाटू शकतात. जीवन एक वाहणारी नदी आहे, म्हणून प्रत्येक परिस्थितीमध्ये पुढे जात राहा. जेथे प्रयत्नांची उंची मोठी असेल तेथे नशिबालाही झुकावे लागेल. प्रत्येक सकाळ ही नवीन सुरुवात, नवीन आशा आणि आशीर्वाद घेऊन आलेली असते, कारण आपल्या आयुष्यातील प्रत्येक सकाळ ही देवाने दिलेली एक देणगी आहे. तिचा पुरेपूर उपयोग करून घ्या. एखाद्याला शब्द दिला की निर्माण होतो ती म्हणजे आशा, आणि एखाद्याला दिलेला शब्द पाळला की निर्माण होतो तो म्हणजे विश्वास. एका वर्षात पन्नास मित्र बनवणे ही एक सामान्य बाब आहे, परंतु पन्नास वर्ष एकच मित्राशी घट्ट मैत्री ठेवणे ही महत्त्वाची बाब आहे. नाती, प्रेम आणि मैत्री सर्वत्र असतात, पण हे तेथेच थांबतात जेथे त्यांना आदर मिळतो. बऱ्याच वेळा औषधे घेऊनही बरे वाटत नाही, परंतु चौकशी केल्याने प्रसन्नता वाटते.
स्वतःला त्या दिव्यासारखे घडवा. तो राजाच्या वाड्यातही तेवढाच प्रकाश देतो जेवढा एखाद्या गरिबाच्या झोपडीत. जोपर्यंत तुम्ही सहन करता तोपर्यंत तुम्ही चांगले असता. ज्या दिवशी तुम्ही प्रतिउत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता सर्वांसाठी. समाधान ही एक प्रकारची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो समाधानी होतो. दुसऱ्याच्या वाट्यातील हिसकावून खाणाऱ्या माणसाचे पोट कधीच भरत नाही आणि वाटून खाणारा व्यक्ती कधीच उपाशी मरत नाही. जेव्हा तुमची जवळची व्यक्ती तुमच्यावर रागवायची बंद होते, किंबहुना तुमच्या कुठल्याही कृतीचा परिणाम त्याच्यावर होत नाही, तेव्हा समजून जा तुम्ही त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची जागा गमावली. ज्यावेळी तुमचा जन्म होतो त्यावेळी तुमच्यावर प्रेम केलं जातं आणि ज्यावेळी तुम्ही मृत व्हाल त्यावेळीही तुमच्यावर प्रेम केलं जाईल. मधील काळात तुम्हाला असंच चालवून घ्यावं लागेल. प्रत्येक सौख्याची किंमत त्याच्या मूल्यमापना इतकी असते. काहीही फुकट नसतं आणि कोणताही सौदा स्वस्तात होत नाही. काही गोष्टींची किंमत अगोदर मोजावी लागते तर काहींची नंतर. जिथे आपण प्रत्यक्ष उपस्थित नसतो तिथे आपल्यामध्ये असणारे गुण व अवगुण आपले प्रतिनिधित्व करतात. माणसाची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरीही जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगली असावी लागते. मीही चुकू शकतो हे एकदा मान्य केले की पुष्कळसे वाद आणि विरोध कमी होतात.